सतरा एप्रिल रोजी श्रीराम नवमी निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. परभणी शहरातील श्री शिवाजीनगर येथे परदेशी परिवाराच्या वतीने सुद्धा रामनवमी निमित्ताने साजरी करत भाविकांना शुभेच्छा देण्यात आल्या. सकाळी सौ संप्रिया राहुल पाटील यांच्या शुभ यांची आरती करण्यात आली व प्रसाद अन्न अन्नदान फळ वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर संप्रिया पाटील यांनी जयंतीनिमित्त भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि परदेशी परिवाराचे कौतुक केले आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ रेणुका विक्रम गुप्ता, विक्रम रामदास गुप्ता, आदित्यराज गुप्ता, अरुणा सुरेश परदेशी, परविंदर सिंग, कीर्ती चौधरी, रेडगे सर, चव्हाण सर, प्राध्यापक बसवराज करेप्पा, संदीप चौधरी, प्रदीप पांडे, पप्पू भराडे, आदित्य गवळी, सवई सर, कृष्णा नगरसोळे यांनी परिश्रम घेतले आहेत.
रामनवमीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज अ, शिवाजीनगर येथे अ, सौ रेणू परदेशी यांच्या घरी आपण सगळेजण जमलेलो आहोत आणि अगदी म्हणजे आनंद द्विगुणित करणारा आपला हा हिंदू सण सण आहे आणि अम, झेंडा आणि भगवा ह्याच दिवशी खरं तर फडकतो. मला वाटतं की परदेशी भाभींनी खरंच हा छान उपक्रम त्यांनी शिवाजीनगरमध्ये सुरू केलेला आहे. आत्ताच अ, आरती आणि जन्मसोहळा आम्ही साजरा केला आणि सगळ्या जणांना, जेवढे पण लोक उपस्थित आहेत, त्यांना आता आम्ही अ, प्रसादाचं वाटप अ, करणार आहोत. तर छान शुभेच्छा तुम्हाला पण भाभी. वर्षानुवर्ष आपण हीच परंपरा नक्की शिवाजीनगरमध्ये सुरू ठेवूयात आणि हिंदू धर्मा हिंदू ध- धर्माच्या या सगळ्यात मोठ्या पावन अशा आपल्या रामजन्मीच्या तुम्हा सगळ्यांना भगव्या शुभेच्छा.
अ, सबको रामनवमी की अ, शुभकामनाएं मेरी तरफ से. और अ, हमने शिवाजी नगर में प्रसाद का अरेंजमेंट किया है और सबने प्रसाद का आनंद लेना. सबको मेरी तरफ से शुभेच्छा.